त्रास दिला असेल, भांडणं, मारामाऱ्या, लोकांचे त्रास, ऑफिसमधला त्रास, जॉब करताना त्रास, हा सगळा पूर्ण डिस्चार्ज झालेले आपले वडील ते बिचारे थकल्या घरी येतात. असे घरी आल्यानंतर त्यांची इच्छा असते की घरी आल्यानंतर आपली बायको, पोरं, त्यांच्यासाठी मी बाहेर पडलोय, दिवसभर त्यांच्यासाठी मी काम केलंय, त्यांनी दोन गोष्टी तरी माझ्याशी बोलाव्यात. पण ते आल्यानंतर मुलं त्यांच्याजवळ येत नाही, मुलं त्यांच्याशी कुठल्या गोष्टी शेअर करत नाही. कारण आई वडील त्यांना, मुलांना काय वाटतंय, पप्पा म्हणजे हिटलर आहेत. पण ते पप्पा दिवसभर काम ह्यांच्यासाठी करायला गेलेत. पप्पांच्या गरजा बाहेर भागायला काय, त्यांचा खर्च 4-5 हजार महिन्याला भरपूर झाला, पण महिन्याला 30-40 हजार हे तुमच्यासाठी कमवते. पप्पांना काय वाटतं, माझं मी एकटा फिरतो, त्यांच्यासाठी चैनी पडतो, पैसे इझिली कमवू शकतात. पण ते चैनीसाठी नाही, तुमच्या गरजा पूर्ण करण्यासाठी दिवसभर बाहेर फिरते आणि ते थकून असे घरी आलेले असतात. त्यांचं स्वागत कोण करत नाही. मुलं एक आत्ताची तुमची कंडिशन अशी, मुलं त्यांच्याशी बोलत नाही. वडिलांशी काय बोलायचं? वडिलांपेक्षा आपण फेसबुकच्या मित्रावर बोलूया, इन्स्टावर बोलूया, स्नॅपचॅटवर बोलूया. हा, जे आपल्याला कधी आपलं घर चालवत नाही, जे आपल्या सुखादुखात कधी कामाला येत नाही, जे सगळं आपल्या ट्युशनची फीस भरत नाही, त्या नकट्या लोकांबरोबर आपण बोलूया. म्हणून तुम्ही त्याच्यावर बोलत बसताय. पण ज्या वडील तुमच्यासाठी दिवस बाहेर पडले, तुमच्यासाठी गेले, स्वतःसाठी नाही गेले, ते आल्यानंतर त्यांचे ते बिचारे थकून बसले असतात. त्यांची इच्छा असते माझ्या मुलांनी माझ्यावर बोलावं, पण मुलं त्यांच्यावर बोलत नाही, घरातले त्यांना रिस्पॉन्स देत नाही. त्यामुळे ते असेच लोनली लाईफ येतात, घरी कोपऱ्यात बसतात. आणि म्हणून सांगितलं, main theme of the poem is loneliness. From the family no one is ready to talk with him. कोण बोलत नाही, त्यांना वाईट वाटते आणि एकांतात असे बसतात. कारण तुम्हाला तुमचे बाहेर फिरायला गेल्यानंतर मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, तुम्ही गार्डनमध्ये फिरताय, इकडे तिकडे फिरताय, सोशल मीडियाशी सगळ्यांशी कनेक्टेड आहे. ते बिचारे मात्र थकून, तुम्हाला त्यांनीच मोबाईल तो घेऊन दिला एवढा भारी, पण त्याच मोबाईलमुळे तुम्ही आज त्या वडिलांशी बोलत नाही. ते बिचारे थकून बसलेले असतात आणि मग शेवटी असंच करत ते झोपून जातात. मग दिवस दुसरा उगवतो, पुन्हा ते कामावर जातात. That is the theme of the Father returning home. आणि आजपासून ही थीम जरा तुम्ही घरी बदलायची. ज्यावेळी तुमचे वडील थकून घरी येतील, आल्यानंतर पप्पांना, पप्पा आल्यानंतर चेअर तिथं जरी असेल तर पप्पांना तिथे चेअर द्या. पप्पा बसा म्हणायचं. पप्पा तिथं बसल्यानंतर लगेच तिथं तुम्ही जवळ आहे, कितीही गडबडीत असू दे, तिथं जावा नुसती. पाण्याची बॉटल असेल हे घ्या पप्पा, टोपण उघडून द्या. ग्लास असेल तर टोपण उघडू नका, नाहीतर आणि तुम्ही पप्पांना जरा पाणी द्या. हे महत्वाचं आहे, करा. हे पुण्य मिळालं तर चांगले मार्क्स येतात. आई वडिलांना त्रास देत असाल तर हे किती बी रट्टा मारून पाठ करा. आणि एक्झामच्या वेळी तुमच्या डोक्यातनं ते विसरणार आणि विसरायला पाहिजे, त्यांना माझा तळतळाट आहे. आणि आई वडिलांची सेवा करा, सगळं आठवणार ते, हाय तसं आठवणार. आणि तुम्ही एक्झाम मध्ये एक वाक्य म्हणा, हो पेपर लिहित होता, मी जेवढं वाचलं तेच सगळं पडलं आई वडिलांच्या आशीर्वादामुळे. आणि दुसरा अजेंडा आई वडिलांचे आशीर्वाद घेत नाही तो रडत बाहेर येणार, अरे किती अभ्यास केला बघ की, आणि शेवटचं जे वाचायचं राहिलं होतं तेच बरोबर पडलं. आणि ते पडलं म्हणजे बारस्कर सरांचा तळतळाट येतो. आई वडिलांची सेवा करत नाही. म्हणून वडील आल्यानंतर लक्षात ठेवा, इथं वडील आल्यानंतर पप्पा पाणी घ्या म्हणायचं, पप्पांना.
पाणी द्या. आईला म्हणायचं, आई चहा घेऊन द्या. आई जरी चहा घेऊन देत असेल तरी आईच्या हातातनं चहाचा कप तुम्ही आणून द्या. पप्पा इथं बसले तर साईडला बसा, पप्पांचा इथं पाय घ्या. जरा पप्पा पाय नको म्हणतील, जरा बसा म्हणायचं, पप्पा जरा फ्रेश व्हा, जरा रिलॅक्स व्हा. हे करायचं. करणार का नाही? करणार का नाही? तुमचा मोबाईल साईडला तो पेटवून टाका. फेसबुकवर हाय बाय करणार ते शेंबड, त्याला काय हाय बाय करताय, त्याचा काय उपयोग आहे? काल्पनिक जगात वावरायचे बंद करा. तुम्ही सगळेजण काल्पनिक जगात आहे. माझे व्ह्युअर्स किती आहेत, माझे फॉलोअर्स किती आहेत. अरे तुमचे फॉलोअर्स नाही, तुम्ही फक्त पप्पांचे फॉलोअर्स पाहिजे. ते फॉलोअर्स कुठे गेले रिअलिटी? हे सगळं मोबाईल कोणी घेऊन दिला, रिचार्ज कोणी मारलं, ट्युशन फी कोणी भरली, कपडे लत्ते सगळं कोणी घेऊन दिलं, हे सगळं तुम्हाला तुमचे पप्पा घेऊन देत आहे. पप्पाने जर ठरवलं उद्या एक रुपया देणार नाही, अरे केस अशी दगड मारत फिरायला, केस कटिंग करायला सुद्धा पैसे मिळणार नाही. हे सगळं पप्पांमुळे टकाटक तुम्ही वागताय. मग तुमची जबाबदारी आहे. तुम्ही कितीही गडबडीत असाल, तुम्ही बाहेर मित्राकडे चाललाय, पण पप्पा आलेत त्यावेळी लगेच जाऊ नका. पप्पांना दोन मिनिट बसा म्हणायचं, पाणी घ्या, चहा घ्या, पप्पा मी जरा जाऊन येतो. त्यांना काहीतरी चांगलं चार गोष्टी शेअर करा, पण पप्पा आले तर त्यांचा थकवा गेला पाहिजे. ते असं कंटाळून बसल्यानंतर त्यांची बॅग काढून घ्या, साईडला ठेवा. पप्पा म्हणले पाहिजे मी काही असू दे, पोरं जरा माझी काळजी घेते असं त्यांना वाटलं पाहिजे. करणार का नाही? काय करणार? हे करा. प्रगती होते का नाही बघा. प्रगती नुसते अभ्यासावर होत नाही, हार्डवर्कवर होत नाही, कोणाच तरी ब्लेसिंग लागते, लक्षात ठेवा. ज्याच्यावर ज्याला आशीर्वाद आहे तोच माणूस या जगात यशस्वी झालाय. तळतळाट घेणारा माणूस यशस्वी होत नाही. तो शिखरावर, उंच शिखरावर जरी गेला तर तिथनं पडून मरतेच ते. आशीर्वाद घेतले पाहिजेत. फादर रिटर्निंग फ्रॉम होम हे थीम तेवढी लक्षात ठेवायची. आणि पप्पा बरोबर आपण सारखी मला असं म्हणते, मित्रावर फिरू नको म्हणते, मोबाईल मला भारी घेऊन देत नाहीत, सगळी पोरं आयफोन घेतात, तुम्ही आयफोन देत नाही, हे IT, हे IT पुन्हा मारायची. अधिकार नाही तुम्हाला पप्पा नाही बोलायचं. त्यांनी जीवन कसं जगतात, त्यांनी कर्ज किती काढलं, हप्ते किती भरतात, घर कसं चालवायचं, हे कसं चालवायचं, त्यांच्या डोक्यात टेन्शन असते. ह्याच्या आधी सांगितले सगळेजण आईच्या कविता लिहितात. आई तुम्हाला फक्त 9 महिने पोटामध्ये वाढवते, पण लक्षात ठेवा, 9 महिने आई पोटामध्ये वाढवते, पण ज्यावेळी तुमचा जन्म होतो, जन्मापासून तुमचं शिक्षण, तुमचं जे काय असेल, लग्न असेल, एज्युकेशन जे काय असेल, त्याचा सगळ्याच टेन्शन कित्येक वर्ष वडील तुम्हाला मेंदूमध्ये सांभाळतात, पण तो वडिलांचा मेंदू कोणाला दिसतच नाही. सगळ्यांना दिसतंय फक्त 9 महिने आईने सांभाळले तेवढंच. आईने 9 महिने तुमच्या वेदना सहन केल्या, पण एकदा तुम्ही जन्माला आल्यानंतर तुम्ही जॉबला लागेपर्यंत, तुमचं कॉलेज होईपर्यंत, तुमची स्कूल होईपर्यंत, हे सगळ्याचं टेन्शन जर कोण कॅरी करत असेल तर तुमचे आई वडील कॅरी करत असतात. ज्या एखाद्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न होतंय त्यावेळी त्या वडिलाचा चेहरा बघा, त्या तोंडात नुसतं समाधान असते, बाबा माझ्या मुलाचा आयुष्यातला एक मोठा टप्पा बाहेर पडला.
ते समाधान बघा, त्याला त्याची काळजी असते. ज्यावेळी तुम्ही जॉबला लागताय त्यावेळी त्या वडिलांचे फेसिंग एक्सप्रेशन बघा, त्यावेळी त्याला वाटतं की माझा मुलगा आता कुठेतरी बरोबर यशस्वी व्हायला लागला. म्हणून त्या वडिलांचा रिस्पेक्ट ठेवा. आणि मुलींनी तरी जास्त ठेवायचा, कारण वडिलाचे पाय आत्ताच दाबा. काही वर्षानंतर तुम्ही लग्न होऊन गेल्यानंतर पाहुण्यासारखं कधी ते 2 वर्षात नाही येणार आणि उगाच वरच्या मला पप्पा कशी तब्येत आहे, मम्मी कशी तब्येत आहे, त्यावेळी तुम्ही पाहुणे होणार आहे. म्हणजे आता आशीर्वाद कमवायचे चान्स तुम्हाला जास्त आहेत. आता रोज न चुकता आई वडिलांचे पाय दाबून झोपा, आई वडिलांची नुसती सेवा करत चला, आई वडिलांची सेवा करा, तुम्हाला आयुष्यात काही कमी पडत नाही. पाठीमागे जे मजर सर उभा राहिलेत, मजर सरांचा 360 दिवसापैकी एक दिवस आई वडिलांचे पाय न दाबता कधी ते बाहेर येत नाही. मी एका दुसऱ्या दिवशी विसरतोय, मला मेसेज करतात आज पाय दाबलायस की नाही पप्पाचे म्हणून. एक दिवस मी काय सांगते, नो सिंगल डे मजर सर एक बी दिवस विसरत नाही. माझे 4-5 दिवस इकडे तिकडे गडबडीत बाहेर होतोय, पण कंटिन्यू आमचं ते चालू आहे. तुम्ही हे करा, बघा आयुष्यात भरभराटी कशी होते. अचानक तुम्ही हुशार होताय, अचानक पेपर सोपे जातात, अचानक टक्केवारी चांगली येते, अचानक चांगलं कॉलेज मिळते, अचानक चांगला जॉब मिळतोय, अचानक चांगली बायको मिळतात, आणि बाकी सगळं अचानक होत नाही, ते होत जात. आलं लक्षात? हेच मुळे आहे. म्हणून फादर रिटर्निंग होम, पप्पा घरी आल्यावर काय करणार, काय करणार? अजून म्हणजे त्यांच्या मनात नाही काय करायचं, काय करणार? पाणी द्या, पाय दाबा. जरा विचित्र वाटतंय सुरुवातीला, पण द्या. पप्पांनी जरा हेड मसाज, पप्पा जरा बसा म्हणायचं. तुमच्या आणि पप्पांमध्ये एक डिस्टन्स पडलाय, तो डिस्टन्स जरा कमी करा. या किती बी असू दे, रागावू दे, काय बी असू दे, जरा पप्पा बसा म्हणायचं, जरा त्यांचे शोल्डर जरा प्रेस करा, पप्पा बसा म्हणा, हे करायचं. Father returning home thing.
हा जो व्हिडिओ आहे तो याच्यासाठी महत्त्वाचा आहे की आजकाल प्रत्येक पालक आपल्या विद्यार्थ्यांना सायन्स आणि मॅथ्स या विषयांचं महत्त्व सांगतात. खरोखरच ते महत्त्वाचे आहेत, ज्याच्यामधून स्पर्धा परीक्षा, Olympiad exam, CET, JEE, NEET ह्या विद्यार्थी देतो. तो इंजिनियर होतो, डॉक्टर होतो, लॉयर होतो आणि फार मोठा सक्सेसफुल होतो. परंतु त्याला आपल्या आईवडिलांची जाण राहत नाही, आईवडिलांशी उद्धट बोलतो. इतके पैसे घालूनसुद्धा आईवडील विद्यार्थ्यांशी नाराज असतात. मग कुठंतरी ही गरज वाटते की सायन्स आणि मॅथ्स सोडून इतर विषयांचा समावेश जो पुस्तकामध्ये केला आहे, अभ्यासक्रमात केला आहे, हे बनवणारी जी एक्सपर्ट लोकं होती ती मूर्ख तरी नव्हती. त्यांनी का केली? तो English subject, Marathi subject, Hindi subject हे जे भाषा विषय आहेत, ह्याच्यामध्ये ज्या पोयम्स आहेत, ह्याच्यामध्ये स्थूल वाचन आहे किंवा इतर जे पॅसेजेस आहेत, जे धडे आहेत, हे ह्याच्यासाठी दिलेत. ह्याच्यामधून काहीतरी मतितार्थ मूल्य शिक्षण विद्यार्थ्यांना द्यायचं असतं आणि तेच आजच्या घडीला कमी पडत आहेत. सर्व पालक नुसतं सायन्स आणि मॅथ्स ह्याच्यावरतीच फोकस करत आहेत. हे महत्त्वाचे सब्जेक्ट्स आहेत इंग्लिश ॲज अ लँग्वेज म्हणून, पण जे मूल्य शिक्षण आहे, संस्कार आहे, त्याचा सगळीकडे अभाव आहे आणि ह्याच्यावरती सुद्धा जोर देणं फार गरजेचं आहे.
आणि हे शिक्षण घेऊन science, maths, JEE, NEET, CET परीक्षा घेऊन चांगलं शिक्षण वगैरे घेतात, जॉब वगैरे करतात आणि फक्त पैशाच्या पाठीमागं लागतात, पण सुखी आयुष्य कसं जगायचं ही थेरीच त्यांना माहीत नाही. त्यामुळे अशी जी पिढी निर्माण होते ती पैसा तर कमवू शकते, पण तो पैसा पचवू शकत नाही. त्यांना यश पचत नाही, ते स्ट्रेस निर्माण करतात, त्याच्यानंतर गुन्हेगारीमध्ये जातात, ॲडिक्शनकडे जातात. त्यामुळे पालकांचं कर्तव्य आहे की चांगलं शिक्षण देत असताना त्या विद्यार्थ्याची पर्सनॅलिटी कशी बनेल, तो सुखी आयुष्य कसा जगू शकतो, हे स्वतःच्या अनुभवातून, वेगवेगळ्या उदाहरणातून आणि त्याच्याशी एक चांगला संवाद साधून त्याचे मित्र बनून त्या विद्यार्थ्याला घडवलं पाहिजे. फक्त मार्क नव्हे तर त्याचं कॅरेक्टर खूप छान बनवलं पाहिजे.